बातमीनंतर आपण जाणार आहोत kalyan मध्ये. kalyan मध्ये श्रीकांत शिंदे यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. तर आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय, kalyan मधली ही दृश्य आहेत. kalyan मध्ये श्रीकांत शिंदे यांचं हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे. थोड्याच वेळात श्रीकांत शिंदे हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यांच्या या प्रचार रॅलीमध्ये मुख्यमंत्री eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस देखील उप-, उपस्थित आहेत. शक्ती प्रदर्शन करत आज हे उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. श्रीकांत शिंदे यांना kalyan मधून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं जात आहे. kalyan मधून आपण लाईव्ह दृश्य बघतोय. kalyan मध्ये श्रीकांत शिंदे यांची ही रॅली निघालेली आहे. गणपती मंदिरापासून या रॅलीला सुरुवात झाली आणि आता अखेर काही वेळातच श्रीकांत शिं-, शिंदे हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मुख्यमंत्री eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस देखील यावेळी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी देखील या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रदीप, आपण बघतोय kalyan मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे महायुतीचं, कशा प्रकारचं वातावरण बघायला मिळतंय? तर आपण ही लाईव्ह दृश्य kalyan मधून ही दृश्य बघतोय. श्रीकांत शिंदे यांचं हे शक्ती प्रदर्शन सुरू आहे. श्रीकांत शिंदे यांचा मुलगा देखील आता या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde देखील यावेळी स-, यामध्ये आता सहभागी झालेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील दिसत आहेत. रवींद्र चव्हाण हे देखील आता रॅलीमध्ये सहभागी झाले. थोड्याच वेळात श्रीकांत शिंदे kalyan मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कालच श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. kalyan मध्ये मविआचं जोरदार शक्ती प्रदर्शन हे बघायला मिळतंय. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. जोरदार घोषणाबाजी करत थोड्याच वेळामध्ये आता हा उमेदवारी अर्ज भरला जाईल.
लाभली त्याला लाख
kalyan मध्ये श्रीकांत शिंदे यांची वैशाली दरेकर यांच्यासोबत लढत होणार आहे. त्यामुळे लढतीकडे देखील सर्वांचंच लक्ष लागले आहे. महायुतीमधील kalyan ची जागा नेमकी कुणाला जाणार याबाबत अनेक चर्चा रंगलेल्या होत्या आणि काल अखेर श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झाली. श्रीकांत शिंदे या kalyan मधून त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि आज अखेर आता ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा shivsena.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री eknathshinde देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.